महाराष्ट्राची सत्ता स्थापन करण्यासाठी यंदा विदर्भाचा महत्त्वाचा रोल असणार आहे, कारण विदर्भात सर्वाधिक म्हणजे 62 जागा आहेत. मात्र विदर्भात अनेक बिग फाईट्सही होत आहेत. कोणते आहेत या बिग फाईट्स आणि यात कोण जिंकू शकतं, पाहूया एकदा.
नमस्कार, NDTV मराठीच्या कोण होणार आमदार या कार्यक्रमात आपलं स्वागत. मी संजय तिवारी. विदर्भात हवेत थोडा थोडा गारवा जाणवायला लागलेला आहे आणि रस्त्याच्या शेजारी अधूनमधून शेकोट्या दिसायला लागलेल्या आहेत आणि सर्वात जास्त चर्चेला जाणारा प्रश्न म्हणजे कोण होणार आमदार. आमच्यासोबत विदर्भात कित्येक दशकं पत्रकारितेत काम केलेले जाणकार आहेत, ते आपल्याला या प्रश्नाचं उत्तर समजून घेण्यात मदत करणार आहेत. आपल्यासोबत आहेत अनिल फेकरीकर, राजेंद्र उट्टलवार, विकास वैद्य, महेश उपदेव, मुक्त पत्रकार स्मिता ससनकर आणि सोशल मीडियामध्ये कार्यरत कृष्णा मस्के. आपण या सगळ्यांना विचारूया एकच महत्त्वाचा प्रश्न. पूर्व विदर्भात 32 आणि पश्चिम विदर्भात 30 असे एकूण 62 मतदारसंघ आहेत. महाविकास आघाडीला किती, महायुतीला किती? आधी जाऊया अनिलजींकडे. अनिलजी सांगा, तुमचा अंदाज काय सांगतो?
महायुतीला जास्तीत जास्त बहुमत मिळणार आहे आणि 40 जागा मिळतील म्हणजे विदर्भातून.
अनिलजींचं म्हणणं आहे 2014मध्ये 44 भाजपला मिळाला होता, ते म्हणतात यावेळेस 40 मिळतील. 2019मध्ये 29 वर आकडा आला होता. राजेंद्र उट्टलवार,
गेल्या वेळी 29 आणि 4 अशा महायुतीच्या जागा होत्या. यावेळी जवळपास त्याच जागा किंवा 1-2 जागांचा फरक पडेल, पण भाजप इथे कमबॅक करताना विदर्भात दिसत आहे.
बरं, विकास वैद्यजी आपण सांगा.
2014मध्ये भाजपला 44 मिळाल्या होत्या, एकट्या भाजपला, कारण भाजप आणि शिवसेना वेगवेगळे लढले होते आणि मागच्या वेळा युतीनंतर एकट्या भाजपला 29 जागा मिळाल्या होत्या. आणि मला इथे एकच सांगायचं आहे की सत्तेचा मार्ग हा विदर्भातून जातो, त्याच्यामुळे विदर्भाच्या 62 जागांचा आपण जसं सांगितलं की पूर्व विदर्भ 32 आणि पश्चिम विदर्भ 30, तर मला असं वाटतं की महायुती आणि महाविकास आघाडी नेक टू नेक राहील, पण महायुतीचा थोडंसं एज जास्त राहील. महायुतीला 40च्या वर मिळण्याची शक्यता आहे.
महेश उपदेव साहेब आपण सांगा.
महायुतीला आणि महाविकास आघाडीमध्ये टफ फाईट दिसलेली आहे, त्यामुळे 50-50% दोघांनाही जागा मिळण्याची शक्यता.
म्हणजे 31-31
ती 31 31 31 मिळते.
होऊ शकतो. स्मिताजी, आपला काय अंदाज आहे?
50-50 राहणार. चुरस चांगलीच रंगणार आणि कुणी प्रसार किती दमदार केलेला आहे या डिजिटल युगात, डिजिटल प्रसार प्रचार आपण ज्याला म्हणतो, तर नक्कीच पारडं त्यांचं जड राहणार.
आणि लाडक्या बहिणींना किती बाहेर काढण्यात यशस्वी आलेले आहेत मतदानासाठी?
लाडक्या बहिणींचं असं आहे की इझी मनी जेव्हा आपण म्हणतो तर त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन तर भरपूर झालं, पण तरी मतदाता हा मायबाप असतो, तो अगदी शेवटच्या क्षणाला कुठली बाजी मारेल हे आपण ठरवू शकत नाही.
आपण ठरवू शकत नाही. कृष्णा मस्के, आपला आकडा काय सांगतो?
मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये लाडकी बहीण जी आहे फार प्रभावी ठरली आहे आणि प्रत्येक जे लेडीज आहे, ज्यांना जे काही सोर्सेस नव्हतं त्यांना साधारणतः त्यांना 1,500 रुपये महिना मिळायला लागला, त्यांच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि त्याचं हे जो रिफ्लेक्शन आहे तो मतामध्ये पडलेला असा दिसला आहे.
मग विदर्भात अंदाज किती?
साधारणतः 35 ते 40 असं महायुती कदाचित येऊ शकते आणि मला असं वाटतं हे जर 35-40 त्यांच्या आलं तर सत्तेचे जे मार्ग आहे तो सुकर होईल.
तर आपले सगळेच जे जाणकार पाहुणे मंडळी आहेत सगळे सांगतायत महायुतीला एज आहे. आता आपण त्यांना विचारणार आहोत, संक्षिप्तमध्ये त्यांना उत्तर द्यायचं आहे, थोडक्यात उत्तर द्यायचं आहे, याचं कारण काय, त्यांना असं का वाटतं? अनिलजीपासून सुरुवात करूया.
मुळात असं आहे की महायुतीने गेल्या 2.5 वर्षामध्ये जे काम केलेलं आहे ते लोकांना खूप आवडलेलं आहे. मग ती लाडकी बहीण असो, शेतकरी सन्मान योजना असो की इतर लाभाच्या ज्या योजना आहेत त्या डायरेक्ट लोकांना कशा मिळतील त्याच्यावर भर दिला. सगळे आमदार झोकून काम करत होते आणि भाजपाचं पक्ष संघटन खूप मजबूत आहे.
लाडकी बहीण योजनेमुळे महिलांमध्ये जो उत्साह काल दिसलेला आहे तो मतांमध्ये परिवर्तित होईल असे एकंदरीत फिरताना जाणवलं. दुसरी गोष्ट म्हणजे महायुती सरकार जर आले नाही तर हे योजना बंद पडेल हे नॅरेटिव्ह काँग्रेसनी 3000 रुपये देतो म्हटलं त्यापेक्षा अधिक लोकांपर्यंत पोहोचल्याचं जाणवलं. त्यामुळे साधारणतः भाजपला इथे जनतेचा कौल दिसला आणि अनेक मुद्दे, शेतकऱ्यांचे मुद्दे, बेरोजगारीचे मुद्दे हे सर्व लावून धरण्यात काँग्रेस एकसंघपणे अपयशी ठरली असं एकंदरीत चित्र.
आपण आता सरळ जाऊया महत्त्वाच्या लढतींकडे आणि त्याबद्दल आपले जाणकार काय सांगतायत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नागपूर शहरामध्ये महत्त्वाच्या ज्या 3-4 लढती ज्या आपल्याला सांगता येतील, दक्षिण पश्चिम देवेंद्र फडणवीस विरुद्ध प्रफुल्ल गुडधे पाटील, उत्तर नागपूर नितीन राऊत माजी मंत्री त्यांच्या विरोधात माजी आमदार डॉक्टर मिलिंद माने, दक्षिण मध्ये गिरीश पांडव आणि त्यांच्या विरोधात विद्यमान आमदार मोहन मते आणि पश्चिममध्ये विकास ठाकरे त्यांच्यासमोर माजी आमदार सुधाकर कोहळे आणि नरेंद्र जिचकार अपक्ष बंडखोर काँग्रेस. नागपूर शहरात काय घडणार आहे या लढतींचं जाणून घेऊया. अनिल फेकरीकर.
नागपूर शहरामध्ये भाजपाला चांगल्या सीटा मिळतील, मग ते पश्चिम असो, दक्षिण असो, मध्य असो की दक्षिण पश्चिम असो. देवाभाऊचं काम चांगलं आहे आणि त्यांना माहीत आहे की या माध्यमाने नागपूरचा विकास होईल.
नागपूर शहरामध्ये जवळपास गेल्या वेळी जे चित्र होतं ते चित्र कायम राहू शकतं किंवा 3-3 असं होऊ शकतं असं एकंदरीत दक्षिण किंवा मध्य मधला जो कौल दिसला त्याच्यावरून असं वाटत आहे. पण शहरी मतदारांमध्ये लाडक्या बहिणीचा फायदा, विकास कामाला त्यांचा कौल दिसलेला आहे आणि गेल्या वेळी जे चित्र होतं ते जवळपास सारखं तसंच राहील असं वाटतं.
महेश उपदेव, काय सांगाल, नागपूर शहरात काय घडताना दिसतंय आपल्याला?
नागपूरमध्ये 4-2 असा स्कोअर राहील आणि दक्षिण पश्चिममध्ये देवेंद्र फडणवीस निवडून जरी येणार असले तरी गेल्या 3 वर्षात ते मतदारांना दिसलेच नाही, त्याचा रोष लोकांचा होता.
मार्जिन कमी होईल असं वाटतं?
मार्जिन कमी होईल, निश्चित मार्जिन, कारण त्यांच्या अपोजिट जे उमेदवार आहेत ते घराघरात आणि दारादारात गेले आणि देवेंद्र फडणवीस घराघरापर्यंत पोचू शकले नाही, याचाही फटका या निवडणुकीत बसणार.
बरं, आता जिल्ह्याचं सांगा, तुमच्यापासून सुरुवात करूया. नागपूर जिल्ह्यामध्ये काय चित्र राहील?
नागपूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस थोडं प्लस राहील, कारण जिल्हा परिषदमध्ये भाजप काँग्रेसची सत्ता आहे आणि ज्या पद्धतीनं सुनील केदार असो किंवा अनिल देशमुख असो आणि आता रामटेकमध्ये
अनिल देशमुखांचा मुलगा आहे सलील देशमुख,
हां बरोबर आहे, पण त्यांचे एक नेटवर्क आहे, काटोलमध्ये नेटवर्क आहे, सुनील केदारांचं सावनेरमध्ये नेटवर्क आहे, जे राजेंद्र मोडक आहे त्यांच्या उमरेडला नेटवर्क आहे. हा जर बघितलं तर रामटेकमध्ये आता सध्या लोकसभेची सीट काँग्रेसकडे आहे. म्हणजे एक नागपूर जिल्ह्यामध्ये एक भाजप आणि एक काँग्रेस जर अशी परिस्थिती लोकसभेमध्ये असेल तर मला असं वाटतं याचे रिफ्लेक्शन हा विधानसभेमध्ये नक्की येईल.
म्हणजे रामटेकमध्ये सांगली पॅटर्न यशस्वी होताना दिसतोय काँग्रेसचा.
नक्की मला असं वाटतं की रामटेकमध्ये सांगली पॅटर्न यशस्वी होताना दिसेल आणि काँग्रेस या ठिकाणी ग्रामीणमध्ये थोडं मजबूत आहे आणि थोडंसं राजकीय परिस्थिती बघितलं तर त्या पद्धतीने त्यांनी कामसुद्धा केलेलं आहे.
बीजेपी साधारण उमरेड, कामठी आणि हिंगणा या बीजेपीच्या 3 पक्क्या सीट आहे. काटोलमध्ये खूप टफ फाईट सुरू आहे, कारण याज्ञवल्क्य जिचकार आणि राहुल देशपांडे यांचं राहुल देशमुखांचं किती वोट डिव्हिजन होतं त्याच्यावर, पण तो परवाचा जो अटॅकचा जो प्रसंग आहे त्याच्यामुळे थोडीशी सहानुभूती मिळून हे आहे.
राहुल देशमुख.
रामटेकमध्ये थोडंसं मुळकांना एज आहे, जरी ते अपक्ष म्हणून जरी उभे राहिले तरी ते एकटे असे उमेदवार आहे की जे काँग्रेसचं पूर्ण वोटिंग खिचून घेऊ शकतात.
अनिलजी, नागपूर ग्रामीणवरती आपला अभ्यास आहे, आपल्याला काय वाटतं नागपूर ग्रामीणचं चित्र कसं असेल ते जाणून घ्यायचं.
नागपूर ग्रामीणमध्ये रामटेकची जी जागा आहे ती जयस्वाल जिंकतील, कारण जयस्वाल यांचं नेटवर्क खूप चांगलं आहे. जरी अनेक जण म्हणतात की बा हां महायुतीचे की त्यांना हवा खूप म्हणजे मुळकांची हवा होती, हे होती, ते होती आहे, हवा खूप आहे, परंतु मूळ जो आहे आदिवासी पट्ट्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळालेलं आहे.
महायुतीचे.
दुसरं राहिलं काटोलमध्ये. काटोलमध्ये चरणसिंग ठाकूर हे गेल्या 10 वर्षापासून सातत्याने लोकांच्या संपर्कात आहे, खूप कामं करून राहिलेले आहे, त्यामुळे यावेळेस त्यांना एक संधी तर मिळालीच पाहिजे. अशा पद्धतीचं बोलणं लोकांनी करून त्यांना ती संधी दिली ते देण्याचा प्रयत्न करतील.
बरं, आता आपण जाऊया पूर्व विदर्भाकडे. महत्त्वाच्या लढती काही आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये आपण पाहतो की तिथे तुमसरमध्ये राजू कारेमोरे हे महायुतीचे आणि महाविकास आघाडीकडून चरण वाघमारे, किंवा गोंदियामध्ये गोपालदास अग्रवाल महाविकास आघाडी, महायुतीकडून भाजपचे विनोद अग्रवाल विद्यमान आमदार, अशा ज्या लढती आहेत आपल्याला किशोर जोरगेवार आणि <clears throat> त्यांची लढत चंद्रपूरची किंवा पडवेकर आणि बल्लारपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार त्यांच्या विरोधात रावत, अशा ज्या लढती आहेत. अहेरीमध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये धर्मराव बाबा आत्राम, त्यांच्या कन्या त्यांच्या विरोधात म्हणजे भाग्यश्री आत्राम आणि अमरीश राजे आत्राम, तिन्ही एकाच परिवाराचे. पूर्व विदर्भातल्या या महत्त्वपूर्ण लढतीमध्ये काय चित्र दिसतंय?
पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली मध्ये सर्वाधिक 74%च्या जवळजवळ मतदान झालेलं आहे. गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर हे चार पूर्व विदर्भातले जे जिल्हे आहेत, जवळपास 70%च्या वर मतदान तिथे झालेलं आहे आणि तिथे काट्याची टक्कर महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीचा विचार करता या भागात महाविकास आघाडीला जो कौल मिळालेला आहे ते पाहता पूर्व विदर्भ काँग्रेसच्या बाजूने जाईल असं दिसत आहे.
आणखी महत्त्वाच्या लढती आहेत पूर्व विदर्भामध्ये, म्हणजे शेखर शेंडे, पंकज भोयर वर्ध्याची झाली सीट, किंवा आर्वीमध्ये सुमित वानखेडेंच्या विरोधात खासदारांच्या पत्नी मयुरा काळे आहेत. आपल्याला काय वाटतं, पूर्व विदर्भात काय चित्र आहे?
पूर्व विदर्भात महाविकास आघाडीच्या बाजूने झुकतं माप असेल. काही ठिकाणी अटीतटीच्या निवडणुका झाल्या, त्यात महायुतीला थोडा फायदा, पण जास्त यश महाविकास आघाडीकडे जाईल असा आहे अंदाज आहे.
आपण आता पटकन पश्चिम विदर्भाकडे जाऊया. पश्चिम विदर्भातही काही कमी अशा आकर्षक लढती नाही आहेत. खूप नावं सांगता येतील. रिसोडमध्ये भावना गवळी आणि त्यांच्यासमोर आपले अमित झनक दिसत आहेत. खामगावमध्ये राणा दिलीप कुमार सानंदा आहेत आकाश फुंडकरांच्या समोर. पश्चिम विदर्भाच्या लढतीबद्दल आपल्या जाणकारांना काय सांगायचं आहे आपण सांगा.
पश्चिम विदर्भामध्ये थोडंसं महाविकास आघाडीला प्लस आहे, कारण की त्यापर्यंत यवतमाळ हा जो पट्टा आहे, कारण की बाकी वाशिम म्हणा, अकोला म्हणा, हे सगळे पट्टे आहे एक त्या त्या मतदारसंघामध्ये ते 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 राजकारण जे लोक आहेत, बच्चू कडूसारखे लोक आहेत, यशोमती ठाकूरसारखे नेते आहेत, हे त्या ठिकाणी प्रभावी आहेत आणि शेतकऱ्यांमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. एकंदरीत चित्र होतं की शेतकरी आनंदी आनंदी आहे, पण असं काही नाही. ग्राउंड रिपोर्ट आम्ही जर बघितलं तर शेतकरी फार प्रचंड नाराज आहे आणि त्याचा फटका हा महायुतीला मिळेल असा बसेल असं मला वाटतं.
आणि एक आता शेवटचा प्रश्न, त्याचं एका वाक्यात आपल्याला उत्तर पाहिजे आहे कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये. महाराष्ट्रात सरकार कुणाचं असणार आहे?
महाराष्ट्रामध्ये सरकार महायुतीचं राहील.
महायुतीचं सरकार.
महायुतीचं सरकार आहे.
उद्या कळेल, उद्या कळेल, 23 तारखेला कळेल.
23 तारखेला कळेल.
महायुती.
महायुती.
तर आपल्या कार्यक्रमात आज झाली आहे इथेच थांबण्याची वेळ. आपण बघत राहा NDTV Marathi.